तर मला तुम्हाला हे दाखवायचं होतं की यावेळेस ना मी थोडे वेगळे फ्रुट्स घेऊन आले. आणि हे बघा असं पद्धतीचं आहे, असं पर्पल कलरचं आणि असं. तर आपल्या भारतामध्ये कसं आंब्याला. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे पावणे अकरा आणि नेहमीसारखं माझं आवरून झालेलं आहे. परिबेला गेलेला आहे स्कूलला. आज आहे मंडे. ब्रेकफास्ट वगैरे झाला सकाळीच. परिबेलाचा आज आवडीचा नाश्ता बनवला होता मी, पॅनकेक्स आणि हनीची आणि ते बनानाची फिलिंग असते ना, तर त्या दोघींना खूप आवडतं. आणि टिफिनला दिलेले आहे फ्रूट्स. मनोजचा पण नाश्ता झाला, मग त्यांचं ऑफिसचं काम चालू आहे. माझं नेहमीसारखं जे रुटीन असतं, घरातलं आवरणं, नाश्ता वगैरे ते होतं, ते सगळं आवरून झालेलं आहे. देवपूजा झाली छान. तर म्हटलं आता चला गार्डनपासून सुरुवात करते व्हिडिओची. आणि म्हटलं चला, आणि एकदम मस्त वाटतंय आता कसं वातावरण हळूहळू चांगलं होईल. बुधवारी सगळ्यात जास्त म्हणजे ऊन पडणार आहे, म्हणजे चांगलं वातावरण असणार आहे बुधवारच्या दिवशी. तर आता उन्हाळा सुरू होईल ना, तर त्या त्याची आम्ही ना खूप वाट बघत असतो. तीन महिने उन्हाळा असतो, तर उन्हाळ्यामध्ये मस्त कसं परिबेलाला पण सुट्ट्या लागतात, तर आम्ही एकदम मस्त एन्जॉय करतो. तुम्हाला सगळ्यांना तर माहीतच आहे. तर आज पण आहे ना भरपूर कामं करायची आहे, तुम्हाला माहीतच आहे. दोन दिवसापासून गार्डनची कामं करत होतो आणि आम्ही दमलोसुद्धा होतो खूप. काल पण आहे ना खूप लवकर झोपून गेलो आम्ही. पण मग विचार करते आज आराम करते, बाकीचं करू. पण काय होतं मग ती कामं ना वाढत वाढत जातात. मग कसं कामाची सवय असल्यामुळे कसं मग ते काम करून मी ते काम करून मी पटकन मोकळी होऊन जाते. मग कसं नंतर रिलॅक्स होता येतं. तर आज पण थोडीफार कामं करायची आहे, तर मग ती करून घेणार. आणि आज मंडे आहे, बे परीलासुद्धा घेऊन जायचं आहे मला बॅडमिंटन प्रॅक्टिसला. तर तिचं पण ते रुटीन सेट झालेलं आहे. त्यामुळे त्या अगोदर आहे ना मला सगळं घरातली कामं, तिची जेवण वगैरे हे सगळं करून घ्यावं लागतं. तर आता स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. तर बघूया आता स्वयंपाकामध्ये मला काय बनवायचं आहे, तसं मी तुम्हाला दाखवेन. आणि आजचा जो दिवस आहे, आजचं जे रुटीन आहे ते छान मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन. चला आता स्वयंपाकाची तयारी. तर मी आज बनवत आहे पनीर लबाबदार. माझ्या पद्धतीने बनवते, एकदम सोप्या पद्धतीने बनवते. आणि त्यासोबतच बनवणार आहे त्रिकोणी अजवाईन पराठा. असं जेव्हा आपण पनीरच्या किंवा अशा भाज्या बनवतो ना, तर असं आपण पराठे वगैरे बनवतो, तर त्याच्यामध्ये असं ओवा टाकला ना तर जेवण चांगलं डायजेस्ट होतं. म्हणून मग त्या पराठ्यांमध्ये मी ओवा टाकण्याचा प्रयत्न करते. आणि त्यासोबत इथे आहे जिरा राईस, ऑलरेडी मी बनवायला ठेवलेला आहे इथे. तसा आहे आजचा मेन्यू. तर चला आता पटकन मी काय करते, पीठ मळून घेते आणि मग भाजी तिच्या भाजीची तयारी करते आणि थोडंफार तुमच्यासोबत सुद्धा शेअर करेन.
प्युरी बनवण्यासाठी मी काय केलेलं आहे, कांदा कट करून घेतला, दोन मीडियम साईजचे कांदे, टोमॅटो, लसूण, आलं, थोडे काजू घेतले, सहा सात काजू, एक दालचिनीचा तुकडा, तेजपत्ता आणि दोन हिरव्या मिरच्या. तर हे नेहमीसारखं तुम्हाला माहिती जिरे टाकायचे आणि हे सगळं छान परतून घ्यायचं. तर सेम तशीच प्रोसेस आहे ही. आता आपण जिरे टाकणार आहोत. यामध्ये जिरे, दालचिनी, तेजपत्ता, लसूण, आलं, हिरवी मिरची आणि कांदा छान परतून घेईन मी गुलाबी कलर होईपर्यंत. आणि त्यानंतर टोमॅटो आणि काजू टाकणार. इथे सुद्धा जिरा राईस होत आला आहे मस्त आपला. आता वाजलेले आहे अकरा वीस आणि इन्फ्यूज वॉटर बनवते. अजून स्वयंपाक पूर्ण व्हायला एक तास बाकी आहे, तोपर्यंत याच्यामध्ये छान फ्लेवर येईल. तर इन्फ्यूज वॉटर बनवण्यासाठी मी घेतलेले आहे काही काकडी, लिंबू आणि पुदिन्याची काही पानं, आणि लिंबू थोडीशीच घेतलेली आहे, म्हणजे दोनच स्लाइस घेतलेले आहे, कारण की पाणी खूप जास्त आंबट नको व्हायला. जास्त आंबट पाणी झालं कधी पिलं जात नाही. हे बघा, यामध्ये टाकूया, काकडीसुद्धा टाकूया. आणि उन्हाळ्यामध्ये हे इन्फ्यूज वॉटर ना खूप हेल्दी असतं. हे बघा, हे पुदिन्याचे पानं अशा हाताने तोडते, छान फ्लेवर येईल. चमच्याने मिक्स करून घेते मी आणि झाकण लावून देते. एक तास एका एका तासामध्ये पुदिन्याचा, काकडीचा आणि लिंबाचा जो फ्लेवर आहे ना हा पाण्यात मस्त उतरेल आणि जेवण पण डायजेस्ट होतं छान आणि हेल्दी पण करते, समरमध्ये करते. इथे प्युरी छान तयार झालेली आहे आणि बाकीचे मसाले पण ॲड केले, जे आपण कांदा, टोमॅटो, लसूण, आलं, काजू, परत तेजपत्ता आणि दालचिनी हे छान परतून घेतलं, मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलं. तेलामध्ये ही प्युरी छान परतवली, त्यामध्ये लाल मिरची पावडर, धना पावडर आणि कसुरी मेथी ॲड केलेली आहे, मीठ पण टाकलेलं आहे आणि छान परतून घेते ही. आणि इथे मी काय केलं आहे, पनीर पनीरमध्ये लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ टाकून आहे ना हे पण छान हलकंसं परतून घेतलं. सगळे मसाले टाकून झाल्याच्या नंतर पनीर टाकलं आणि त्यावर गरम मसाला आणि भरपूर कोथिंबीर टाकली आणि तीन चार मिनटं ही ग्रेव्ही छान मी शिजू देणार आणि झाली आपली भाजी तयार, पनीर लबाबदार. हे बघा, मी अशा पद्धतीने बनवते एकदम सिम्पल वेने आणि मीठ वगैरे सुद्धा ॲड केलेलं आहे मी. स्वयंपाक झाला आणि मनूची मीटिंग आहे म्हणून लगेचच त्यांना वाढते मी, म्हणजे त्यांना पटकन जेवण करून काम करता येईल. याच्यावर तूप पण टाकलंय मी, म्हणजे अजून छान टेस्ट येते. आणि इथे आहे लच्छा प्याज आणि काकडीसुद्धा.
घे जेवायला पाणी देते, म्हणजे पाणी म्हणजे ग्लासमध्ये देते मी. घ्या जेवण करू. जेवण झालं, पटापट जेवण बनवलं मी आणि मनोजला अगोदर वाढलं, तुम्ही बघितलं. त्यांचं जेवण झालं आणि आता त्यांची मीटिंग चालू आहे. बेला पण आली, बेलाचं पण छान जेवण झालं. ॲक्च्युली भाजी खूप छान झाली होती आणि हे इन्फ्यूज वॉटर बनवलं ना तर बेलाला एवढं आवडलं, ती सारखी पाणीच पिते. तर ॲक्च्युली खरंच खूप छान लागतं आणि उन्हाळ्यामध्ये कसं आपल्याला ना जास्त पाणी पिण्याची गरज असते, तर मग हे पाणी असं आहे की आपल्याला प्यायला कंटाळाच येणार नाही. आणि आठवणीने मी काय करते, आता हे यामध्ये ॲड केलेलं आहे ना ऑलरेडी, तर पाणी संपलं ना तर मी काय करते, परत हे जार पाण्याने परत भरून ठेवते आणि तो फ्लेवर परत तो पाण्यात उतरतो. सारखं सारखं आपल्याला कट करून ठेवायची गरज नसते. दिवसात तीन चार वेळेस तुम्ही या जारमध्ये पाणी भरून ठेवू शकता आणि पिऊ शकता. तर मी आता बघा, आम्ही ना हे दोनदा भरून ठेवलं होतं पाणी आणि हे तिसरं आहे आणि हे अर्धं झालेलं आहे. आणि किचनचं मी लगेचच आवरून घेतलं. डिशवॉशरमध्ये भांडी होती ती लावली आणि दुसरी पण ठेवून दिली. आणि आता वाजलेले आहे पावणे एक, दीडला परत बेलाला स्कूलला सोडायला जायचं आहे. आणि तिची आज स्विमिंग आहे तर तिची बॅग पण मला रेडी करायची, स्विमिंग कॉस्ट्यूम वगैरे ते काढून ठेवलं आहे मी. आणि तिचा टॉवेल वगैरे जो आहे स्विमिंगचा तो पण काढून ठेवते आणि परत तिला रेडी करते आणि परत सोडायला जायचं. तर असं असतं जेव्हा मुलांच्या स्कूल्स वगैरे असतात, असं ते रुटीन ठरलेलं असतं प्रत्येकाचं. मला असं वाटतं वेगवेगळं रुटीन असेल वेगवेगळ्या टाईमनुसार, तर माझं इथलं रुटीन असं आहे <laughs> टाईमनुसार. तर चला आता थोडं आता पाच दहा मिनटं बसते आणि परत मी कामाला लागते. ॲक्च्युली आता काय करायचं आहे, काय डबे आहे ना ते रिकामे झालेले आहेत आणि काय मध्ये असं थोडं थोडं फरसाण राहिलेलं आहे, तर ते सगळे डबे मला काढायचं आहे आणि हे सगळं रिकामं करून ठेवायचं आहे. आणि थोडा किराणा आहे तो पण मला व्यवस्थित करायचा आहे. तर कधी कधी तुम्हाला माहीतच आहे आपण आहे ना सगळं किचन सेट करतो, पण मग आपण किती पण व्यवस्थित ठेवलं तरी घाईगडबडीमध्ये इथे तिथे वस्तू ठेवल्याच जातात, किती पण आपण चांगला ठेवण्याचा प्रयत्न केलेला तरी पण मग वस्तू काही इथे तिथे झालेल्या नाही आहे, पण व्यवस्थित मला भरून ठेवायचे आहे. काही डबे आहे ते सुद्धा स्वच्छ करून ठेवणार, पण मग त्या अगोदर मला आहे ना जे डबे रिकामे झाले ना ते ॲटलिस्ट साईडला काढून ठेवते. आणि जे भांडे मी रोज वापरते स्वयंपाकाला, रोजच्या वापरातील जी भांडी असतात ना, तर आपण कसं उन्हाळा आला तर कसं आपण डबे असो, किराणा म्हणजे किराण्याचे जे डबे असतात ते, रोजची जी भांडी असतात ती आपण कसं क्लीन करायला काढत असतो, त्यानंतर न नंतर मग व्यवस्थित सेट करायला ठेवत असतो. तर मग ते करण्या अगोदर मी म्हटलं अगोदर आहे ना थोडी तयारी करून ठेवते, म्हणजे डबे वगैरे सगळं रिकामं किंवा कोणते डबे भरून ठेवायचे, तर हे आता थोड्या वेळात मी सगळं करणार. जी भांडी जास्त वापरत नाही ती पण आहे ना कधी कधी लागतात, मग काही जी भांडी आहे जी मी जास्त वापरत नाही तर ती मी बेसमेंटमध्ये ठेवलेली आहे, मला कधी कधी लागली तर ती मी मग तिथूनच घेऊन येते. पण मी जी भांडी रोज वापरते ती मी इथेच ठेवलेली आहे ड्रॉवर्समध्ये. तर आता ती सगळी काढून मला सगळं क्लीन करायचं आहे. तर यावेळेस ना थोडं जास्त काम वाढणार आहे. तर मी आता काय करते, जेवढं पॉसिबल होतं तेवढे ना रिकामे करते डबे.
आता योगा करण्याची तयारी चालू आहे, तर मॅट आणले जस्ट, कपडे वगैरे चेंज करते मी.
आता कपडे वगैरे चेंज करते, योगा करते. एक तास लागेल मला आणि दुपारच्या वेळेसच मी योगा करते, तुम्हाला माहीतच आहे. करून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. परी स्कूलमधून आली आणि तिला हलकं फुलकं दिलेलं आहे, म्हणजे थोडासा भात आणि पनीरची भाजी दिलेली आहे. जास्त हेवी जेवण केल्यावर पोटात दुखू शकतं, त्यामुळे मग ते जेव्हा तिचं खेळून होतं ना तेव्हा मग ते पोटभर जेवण करते. आणि इथे सुद्धा मी ठेवलेला आहे आता चहा.
तर मी मस्त आता मांडे घालून खाली बसले आहे आणि ड्रॉर्समध्ये जेवढी पण भांडे आहे ते मी काढून ठेवलेले आहे. इथे मला किचन पूर्ण रिकामा करायचा आहे, व्यवस्थित मला परत किचन अरेंज करायचं आहे. त्या अगोदर मला सगळं किचन आहे ना हा रिकामा करावा लागणार. आणि किराण्याचे डबे असो, भांडी असो, आणि मला भरपूर जण विचारतात का तू ही भांडी कुठून घेतलेली आहे, तर काही भांडी मी भारतामधून घेऊन आले होते, काही भांडी मी इथून घेतलेली आहे. आणि जास्त करून भांडी माझ्याकडे स्टीलचीच आहे, ॲल्युमिनियमची भांडी माझ्याकडे खूप कमी आहे. तर हे सगळं रिकामं करून घेते. आणि ड्रॉर्समध्ये नवीन ड्रॉर्स सॉरी ड्रॉर्ससाठी मी आणलेलं आहे ट्रान्सपरंट शेल्फ लायनर. आणि याच्यामुळे काय होतं, भांडी वगैरे एकदम व्यवस्थित राहतात, ड्रॉर्समध्ये डाग वगैरे असे लागत नाही, कधी भांड्यांचे डाग वगैरे असतात, पाणी वगैरे ते पडतं, तर त्यामुळे ड्रॉर्ससुद्धा खराब होत नाही, म्हणून मग हे शेल्फ लायनर आणलेलं आहे. आणि हे मी कांदे बटाटे ठेवतो ना त्याच्यामध्ये सुद्धा मी हे लावणार आहे. आणि हे मी किती रोल्स आणलेले आहे, आठ रोल्स आणलेले आहे. किचनमध्ये जेवढे पण बॉक्सेस आहे ना तर त्यामध्ये हे मला लावायचं आहे, म्हणून मी जास्तीचे घेऊन आलेले आहे. हे बघा, हे आपण असं किचन भांडे ठेवतो ना ते बघा थोडेफार असे डाग वगैरे पडलेले असतात. आणि हे क्लीन पण होतं, पण खूप दिवसापासून मी वापरते ना तर त्यामुळे मला चेंज करायचे आहे. मला भरपूर जण विचारतात का मी हे डबे कुठून घेतलेले आहे. मी खूप वेळेस सांगितलेलं आहे, पण जे नवीन आपले यूट्यूब फॅमिलीमध्ये जॉईन होतात तर त्यांना माहिती नसेल. तर हे जे डबे आहे मी आयकियामधून घेतलेले आहे, छोट्या साईजचे पण घेतलेले आहे आणि मोठ्या साईजचे पण घेतलेले आहे. मला एकसारखे पाहिजे होते आणि आपल्या किचनमध्ये कसं एकसारखे डबे असले ना आणि त्यामध्ये असं किराणा वगैरे भरून ठेवला तर एकदम छान दिसतात ते डबे. ते बघा, हे इथं मी सगळे वरती काढून ठेवते, खाली एक एकत्र पूर्ण असा पसारा नको भांड्यांचा पण आणि डब्यांचा पण. मी आता या टेबलवर आहे ना डबे ठेवते, सगळे जेवढे पण डबे आहे, इव्हन किराणा वगैरे आहे तर टेबलवरच ठेवणार, मला खाली पसारा नाही पाहिजे म्हणून.
हे बघ, कॉमिक्स कॉमिक बुक्स असतात. हे बघ, हे बघ, लायब्ररी.
मी किती मोठं बुक घेतलं
खूप छान बाबू. परीने बुक घेतला आज रीड करायला.
लायब्ररीमध्ये, एवढी मोठी.
हां हां,
आणि याला किती पेजेस असतात बघते.
परीला बुक रीड करायला खूप आवडतं आणि लायब्ररीमधून, स्कूलमधून लायब्ररी.
लास्ट टाइम ना टू हंड्रेड नाही, टू हंड्रेड अँड ट्वेंटी होते ना, या टाइमला टू हंड्रेड फिफ्टी थ्री आहे.
Good Pari, very good job. सगळी भांडी काढून ठेवली आणि अजून थोडीफार आहे ती पण आता थोडा वेळ काढून ठेवणार. काचेची भांडी आहे आणि इथे डबे पण काढून ठेवलेले आहे, अजून डबे आहे तर हळूहळू काढते मी. तर मला तुम्हाला हे दाखवायचं होतं की यावेळेस ना मी थोडे वेगळे फ्रुट्स घेऊन आले आणि हे बघा असं पद्धतीचं आहे, असं पर्पल कलरचं आणि असं. तर आपल्या भारतामध्ये कसं आंब्याला फळांचा राजा म्हणतात, तर इंडो इंडोनेशियामध्ये या फळाला फळांची राणी म्हणतात आणि या फळाचं नाव आहे मँगोस्टीन. तर मी हे फ्रूट कधी खाल्लं नाहीये, तर आपण आपल्याला टेस्ट करायचं आहे कसं आहे. तर मला थोडंसं वेगळं वाटलं म्हणून म्हटलं चला ट्राय करूया. आणि जे कोणी बालीला गेलं असेल तर त्यांनी हे फ्रूट नक्की खाल्लं असेल आणि ज्यांनी ज्यांनी ट्राय केलं असेल तर मला नक्की सांगा कोणी कोणी ट्राय केलेलं आहे कमेंट सेक्शनमध्ये. आणि हे सांगितलं असं जस्ट ब्रेक करायचं असतं, ते नाही होते, नाही होते.
हा का?
मला काय येतं.
थांबा, इथं काय आहे, केलंय मी, असं आहे ते,
हम्म.
असं आहे ते.
माझ आपलं
मग काय मग आपल्याला खायला देते का?
हो हो, थांब, कसं आहे ते मला थांब, हे बघ कसं आहे, ट्राय कर,
त्याच्यात बी असते बेला.
कसं आहे, छान आहे. परी तू ट्राय करते,
मला आज फर्स्ट टाइम बघते मी.
घे ना, करते का ट्राय?
हा.
कसं आहे,
हम्म.
छान आहे. मी करू का ट्राय? हम्म, आंबट गोड आहे, थोडी वेगळीच टेस्ट आहे, पण एक्झॅक्ट टेस्ट सांगता नाही ना मला कशी आहे, तुम्ही पण ट्राय करा, है ना, छान आहे, थोडंसं वेगळं काहीतरी.
अच्छा. हम्म.
हम्म. जस्ट घरी आले मी, परीला घेऊन गेले होते बॅडमिंटन प्रॅक्टिसला आणि आता वाजलेले आहे सात. आता पटकन आलो, आता स्वयंपाकसुद्धा करायचा आहे आणि दीड तास असते सोमवारी परीची प्रॅक्टिस. तर तुम्हाला सांगितलं मी जस्ट आले आणि आता वाजलेले आहे, तुम्हाला सांगितलं मी सात वाजले आणि दुपारी जो स्वयंपाक केला होता आहे तसंच आहे, म्हणजे फक्त भाजी उरलेली आहे त्याच्यामध्ये. आणि आता मला फक्त बनवायचं आहे मटर पुलाव. आणि किचनचं तुम्ही बघितलं सगळा पसारा वगैरे काढून ठेवलेला आहे मी. आणि त्यामुळे काय करते, हे जे डबे ना मी वरती काढून ठेवलं, पण मग नंतर माझ्या लक्षात आलं का परिबेला उद्या स्कूलला जातील, त्यांना ब्रेकफास्ट वगैरे करायचा असेल तर मग ते बसतील कुठे? हॉलमध्ये बसू शकता, पण मग सकाळी सकाळी कसं टेबलवरच बसलेलं चांगलं राहील. म्हणून मग मी काय करणार, हे डबे ना टेबलच्या खाली ठेवून देणार पटकन, काय पाच मिनिटात होऊन जाणार ते ठेवणार आणि म्हणजे ते टेबल वगैरे रिकाम होईल. आणि इथे किचनच्या इथे उभं राहून मला स्वयंपाक करता यावा म्हणून ही भांडी पण आहे ना थोडीशी त्या साईडला मी केलेली आहे. आणि किचनमध्ये कसं हा जेवढा पण मी किचनचा जर पसारा काढला ना तर पूर्ण किचनमध्ये ना म्हणजे तो पूर्ण किचन भरून जाईल. तर चला आता मी पटकन ना मटार पुलाव बनवून घेते. आणि किचनचं लगेचच आवरून घेतलं मी आणि परिबेलाच्या डब्याची उद्याची तयारी करते.
जेवण झालं
आणि आदल्या दिवशी मी खूप कमी तयारी करते, नॉर्मली जे सकाळी असतं तेच बनवते, पण असं प्युरी वगैरे बनवायची असली ना तर मी रात्रीच तयारी करून ठेवते. मग सकाळी काय होतो सकाळी काय होतं नाश्ता बनवायचा, टिफिन बनवायचा, त्याच्यानंतर मग ही अशी म्हणजे आता मला पालक प्युरी बनवायची आहे तर मग पालक निवडा, मग त्याची प्युरी करा. आणि एवढं सकाळी सकाळी मिक्सर लावला तर मग म्हणजे थोडासा आवाज जातोय एवढ्या सकाळी सकाळी, कारण की भिंती लागूनच आहे. म्हणून मग मी थोडीफार काळजी घेते. मला कधीतरी असं काही प्युरी वगैरे बनवून ठेवायची असेल किंवा लवकर उद्या मला टिफिनमध्ये एखादं छानसं काही द्यायचं असेल तर मी थोडीफार तयारी करून ठेवत असते. आता इथे पालक आहे, एकदम फ्रेश पालक आहे. तर आता हा पालक मला निवडून ठेवायचा आहे, स्वच्छ धुवून त्याला बॉईल करून त्याची प्युरी करून ठेवायची आहे. पण त्या अगोदर मला पालक निवडायचा आहे. तर ही कामं करायला समजा मी उद्या सुरुवात केली असती ना तर पंधरा वीस मिनिटं आणि अर्धा तास याच्यामध्येच गेला असता. पालक निवडणं, त्याला बॉईल करणं, त्याच्यानंतर त्याची ते गार झाल्याच्यानंतर त्याची प्युरी तयार करणं, त्याच्यामध्ये मिक्सरचा आवाज, मग ते नको व्हायला म्हणून मग मी आत्ता ही तयारी करते. आता ही पालक मी अशी निवडून घेते. तर आणली होती तशीच पालक होती, मला आहे ना वेळच मिळाला नाही पालक निवडून वगैरे असं ठेवायला, पण आता आहे तर सध्या आता करायची आहे म्हणून आता लगेचच अशी निवडते. आणि ही बेबी स्पिनच आहे, कारण की याचे पानं एकदम छोटे छोटे असतात. आप आपल्या भारतामध्ये जसं पालक मिळतो ना त्याच्यापेक्षा वेगळी पानं असतात. इथे पाणी गरम करायला ठेवलं, पाणी गरम झालं आणि आता पालक बॉईल करून घेऊ आपण. आणि प्युरी बनवण्यासाठी मिक्सरमध्ये घेतलेला आहे मी लसूण, हिरवी मिरची आणि जिरे. आणि बॉईल करून झाले, फक्त पाच मिनिटला हार्डली, जास्त नाही, फक्त सॉफ्ट झाली पाहिजे. पाच मिनिटं पालक बॉईल करून घेतली. आता मिक्सरमध्ये टाकूया आणि थोडंसं गार झालं ना तर एकदम छान प्युरी करून घ्यायची आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. मग उद्या तुम्हाला काय त्या प्युरीने प्युरी पासून काय बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता. इवन टिफिनचं सुद्धा, म्हणजे भरपूर जण करत असतील अगोदर तयारी, पण मी जस्ट सांगते.
प्युरी करून झाली आणि फ्रीजमध्ये मी दिली ठेवून, थोडंसं गार होऊ दिलं. आणि आज खूप धावपळ झाली, तुम्ही बघितली असेल माझी थोडी धावपळ. आणि घरात थोडीफार कामंसुद्धा चालू आहे. माझ्या चेहऱ्यावरनं तुम्हाला दिसतसुद्धा असेल, थकलेले आहे मी. पण मग आपण घरातले असे कामं करतो, थोडी धावपळ करतो, तर थोडंफार होतच ते, नॉर्मल आहे ते. तर ज्या गोष्टी आज दिवसभराच्या होत्या त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. आणि असा होता आजचा दिवस. आणि पटकन दिवस निघून गेला, दीड तास तर परिचय इथेच निघून गेला बॅडमिंटन प्रॅक्टिसला. आणि तिथे एक माझी फ्रेंड पण आहे, मग तिच्यासोबत गप्पा वगैरे मारत बसते मी, मग टाईम निघून जातो. मग घरी आल्याच्या नंतर मग एकदम घाईघाई स्वयंपाक करावा लागला, सगळ्यांना भूक पण लागून गेली होती. आणि मग अशीच बेला उठली, अगोदर मी जेव्हा आले तेव्हा ती झोपलेली होती. तर असा होता हा आजचा दिवस. आणि हा व्हिडिओ तुम्हाला बेला आली, बेला आली, बेला ये, मी एंड करत नाही, एंड करत नाहीये. आज ती स्विमिंगला गेली होती ना, त्यामुळे खूप दमली आणि झोपून गेली होती. एक तास झोपली आणि उठली आता. इथे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Remember, this is
bye.